नमस्कार मी वेदश्री पवार नवी मुंबई संवाद चॅनलमध्ये आपले स्वागत नवी मुंबई दिघ्याचे राष्ट्रवादी काँग्रेस सदाचंद्र पवार गटाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष किशोर अनुआंगे नवी मुंबई महिला सचिव गौरी किशोर आंगरे यांच्या वतीने रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर दिघा परिसरातील मुस्लिम बांधवांना तसेच भगिनींना इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते मुस्लिम बांधवासह इतर पार्टीमध्ये नाट्य परिषदेचे अध्यक्ष शुभम चौघुले गोपी सर आधी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता आलेल्या सर्व मान्यवरांनी अनु अंगरे तसेच गौरी अंग्रे यांचे सातत्याने समाजाला जे काम करतात कोणतेही भेदभाव न करता सर्वांना एकत्र आणून विविध कार्यक्रम राबवत असतात ईद का है यारो ये पयाम असलामे गुम असलाम ईद का है यारो ये पयाम ये ईद का त्योहार है खुशियों का है

Mulțumesc. क्ष अन्न आंग्रे साहेब दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण इफ्तार पार्टी ठेवली या पवित्र महिन्यामध्ये गेला एक महिनाभर हा उपवास असतो आणि या उपासाच्या निमित्ताने आज रोजा सोडण्याचं काम खऱ्या अर्थाने अन्न आंग्रे आणि इथले सगळे बाई आपले सर्व मुसलमान बांधव असतील एक भाईचारेचा नाता नेहमी बा आमचा युवकांचा अध्यक्ष अन्न आंग्रे ठेवत असतो हा रमजान येणाऱ्या सोमवारी असल्यामुळे मी सर्वांना या रमजान ईदच्या शुभेच्छा देतो आणि अणमोंगरेच्या हातून असंच चांगलं कार्य होत समाजामध्ये एकत्र करून कुठल्या जातपात न करता सर्व जातींना एकत्र घेऊन खऱ्या अर्थाने हा रमजान ईद हा असतो की मनोभावाने केलेला उपवास आज त्यांची पण एक इच्छाच असते का भाईचारा वाढावा आणि त्याचं का आंग्रे करत आहे मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो का भगवान मानते दिव्या का वो सब सब कार्यक्रम जो है अभी परसों अभि उन्होंने हल्दी वगैरह का कार्यक्रम लिया था, था आज हमारे मुसलमान भाइयों के साथ इफ्तारी का खाना रखा हुआ था तो मैं सब मुसलमान भाई को यही बोलूंगा कि इफ्तारी को, को की इफ्तारी मुबारक हो रमजान मुबारक हो और ईद फितर की शुभकामना तम तर मी अनुदादा व गौरीवाहिनीचे आभार मानेल की त्यांनी आज मला आज या इफ्तार पार्टीला इथं आमंत्रित केलं खरं तर आज माझा पहिलाच इफ्तार पहिलीच माझी इफ्तार पार्टी आणि मा मी भाग्य समजतो माझा की आज माझी इथून सुरुवात झाली आता येणाऱ्या पुढच्या ईदपर्यंत आज असेच इफ्तार पार्टी पूर्ण आमच्या दिगा परिसर असेल चिंचपाडा परिसर असेल इथं होत असते तसंच सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना मी ईदच्या शुभेच्छा देतो आणि तसंच अन्नवादाबद्दल बोलायला गेलं तर जाती ते सगळ्या धर्मांना घेऊन ते कार्यक्रम करतात जसे तुम्ही बघू शकता की परवा त्यांनी हळदी उंकू घेतला असेल वेगवेगळे इतर इतर कार्यक कार्यक्रम ते दरेक जाती धर्मासाठी घेत असताना त्यांचा खरंच मी खूप खूप आभार मानेल परत एकदा आणि सबसे पहिले तो जय हिंद जय महाराष्ट्र और सबसे पहिले हमारी बहन गौरी किशोर आंगरे जो एक मह एक महिलाएं के लिए जो महिलाओं के लिए काम करते मैंने एक बार और इंटरव्यू में कहा था कि मेरी बहन का जो वर्क है मेरी पर्सनल वाइफ खुद देखती है कि इनका वर्क हर साल दिवाली हो रमज़ान हो हर चीज़ में हर घर पे अफतारी राशन इनका एक काम रहता ही है तो ये एक जो मैसेज है ये देश के हित में हम एक औरतों के लिए इस सबसे बड़ा मैसेज है क्योंकि एकता का प्रतीत जाता है और हमारे भाई श्री किशोर अन्नू आंगरे भाई इनके पास तो मैं कई दिन से और कई सालों से जुड़ा हूँ इसके पहले भी अवतारियों में और आज भी तो एक चीज़ मैं कहूँगा जो युवा सम्राट है हिंदू मुसलमान की एकता को जोड़े रखता है रमजान के महीने में इफ्तारी पार्टी रखता है आप सोचिए कि रमजान जब नाम आता है तो रमजान तो यहाँ पे लिखा है राम बराबर समझ में आ रहे आप कहावत है कि राम क्यों वर्ड आया यही तो एकता का प्रतीत है हमारे अनु भाई ने जो पार्टी हर किसी के लिए रखी यानी आप यहाँ पे देख रहे थे कम से कम हज़ारों की तादाद में लोग आते हैं तो ये एक पॉलिटिकल पार्टी नहीं थी ये देश के हित में एकता रखने के लिए हिंदू मुसलमान को एकजुट रखने के लिए पार्टी दी गई थी बराबर है तो मैं हमेशा इनका पीठ पीछे नाम लिखाता हूँ कि ये एक ऐसा सम्राट युवाओं का जो कभी भेदभाव नहीं किया जाती में और मेरे से यही दुवा इनके लिए की अल्लाह इनको ईश्वर हमेशा आगे आगे करे और आगे बनाए और इस बस्ती को बहुत डेवलपमेंट पे लेके ते मित्र अन्नूबाई आंगरे आजकाल जे भारतात परिस्थिती चालू आहे त्याप्रमाणे असेच लोक आणि असेच नेता पाहिजे आणि असेच मित्र पाहिजे जे सर्व धर्म समभाव सर्वांना घेऊन चालतात आम्ही पण कुठल्याही दुसरी पार्टीत असू द्या तर यांचे कुठलेही प्रोग्राम असू द्या हळदी कुंकू असू द्या किंवा इफ्तार पार्टी तुम्ही बघितलं हजार, हजारो हजारोचे लोक म्हणजे संख्येने लोकं आले आणि हे समाजकारण राजकारण आणि दोस्ती हिंदीत बोलतो दोस्ती की दुनियाकार राजा आदमी म्हणजे दिलदार माणूस रात्र बेरात्र काही असला यांना फोन करा राजकारण असू द्या समाजकारण असू द्या केव्हा कुणाला मदत करत सिव्हिल हॉस्पिटल असू द्या कलू हॉस्पिटल असू द्या म्हणजे कुठलंही काम अन्नूबाईच्या एका फोनवर होतं म्हणून त्यांचा मी आभार मानतो बोलू अल्ला अन्नूबाई को इज्जत दे सहज दे बाकी खुद खूप कमाले जय भीम सगळ्यात आधी तर आपल्या सगळ्या बांधवांना आणि बहिणींना रमजान आणि ईदची मुबारक आणि आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण इफ्तार पार्टी ठेवली आहे आणि आपल्या या पार्टीमध्ये असं नव्हतं का एकाच पार्टी सगळ्या पार्टीचे लोक आलेले आणि आपण दरवर्षी आपण ते हिंदू मुसलमान ते बाकीच्या लोकांसारखं करतच नाही आणि असंच ह्याच्यापेक्षा चांगलं अजून चांगलं कार्यक्रम मी यांच्यासाठी करायला बघेल आणि करत राहील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करायला विसरू नका